लिंबिक सिस्टीमचं काम आहे की अ, जीवाला अ, हे देणं, काय मोटिवेशन देणं टुवर्ड्स, म्हणजे तुम जे काम करून तुम्ही शरीराचं पालन पोषण, रक्षण किंवा प्रजनन करता, त्या कामाचा आनंद ती देते.
हं. ओके.
आणि ह्याच्या अगेन्स्ट जर तुम्ही गेलात तर ती तुम्हाला व्याकुळ करून ती करायला भाग पाडते.
भाग पाडते. हं.
किती दिवस जेवला नाहीत, एखादा व्हेजिटेरियन माणूस आहे, तो किती दिवस उपाशी राहिल्यावरती नॉनव्हेज खायला लागेल?
हं. जसं त्याला वाटतं की भूक लागली आता, आता पर्याय नाही माझ्याकडे.
हा, मग एक एखाद दिवस राहील बुवा, नाही मी खाऊ शकत, दोन दिवस नाही खाणार तर व्याकुळ होतो माणूस.
मग असेल नॉनव्हेज तरी खावं लागेल. जगण्याची इच्छा. व्याकुळ. खावंच लागेल.
बुभुक्षिता किम न करोती पापम क्षीणा नराहा निष्करुणा भवंती असं म्हणतात.
हं.
भुकेलेला जीव कुठलंही पाप करू शकतो, त्या निष्करुणा होत निष्करुण होतो तो, करुणा संपते, तो माणूस मारून खाऊ शकतो शेवटी.
हो.
इतकं व्याकुळ करते ती प्रकृती त्याला की तुम्ही थंडी एका पॉइंट नंतर ती थंडी नाही सहन होत तुम्हाला. तुम्हाला you have to protect yourself. निवाऱ्याला यायलाच लागतं, उभेला यायलाच लागतं, किंवा खूप गरम होत असेल तर तुम्हाला स्वतःला थंड ह्याला निवाऱ्याला जायलाच लागतं. तो शरीराचं पालन पोषण, रक्षण, प्रजनन ही लिंबिक सिस्टीमचं काम. ह्युमन्समध्ये इव्होल्युशनरी प्रोसेसमध्ये ह्युमनला कळालं की सारं गॅदरिंग केलं ना, नाही सोशल गॅदरिंग नाही, गोष्टींचं संकलन केलं की शरीराचं पालन पोषण, रक्षण, प्रजनन सोपं होतं. म्हणजे असं व्हायचं की तो फक्त हंटर होता ना आधी, मग एखादा जर प्राणी मारला तर अन्न सरत नाही इतकं अन्न असायचं, आणि पुढे जर आठ दिवस जर त्याला शिकार नाही मिळाली तर उपवास, मग व्याकुळ व्हायचा जेव खाण्यासाठी. मग त्याने काय आयडिया सुरू केले की ओके संकलन करून ठेवूयात, की ते प्रा मांसाच्या वळ्या करून वाळून ठेवल्या किंवा फळं गोळा करून ठेवले, कंदमुळं गोळा करून ठेवले किंवा मध गोळा करून ठेवला किंवा पाणी आणून ठेवलं. रात्रीच्या वेळेला पाणवठ्यावर जाऊन तिथे हिंस्र श्वापदांना बळी पडायचे, ते गुहेच्या दारावरती माणसं गॅदर केले आजूबाजूला, संकलन करून ठेवलं. शरीराचं पालन पोषण, रक्षण, प्रजनन सोपं. आता ह्या संकलन करण्यासाठी तुम्हाला बुद्धीची गरज असते, लक्षात घ्या. त्यासाठीच बुद्धी डेव्हलप झाली आहे. माणसामध्ये आणि इतर प्राण्यांमध्ये काय फरक आहे? आपल्याला बुद्धीचा विकास झाला, त्यांच्यात नाहीये. आणि ते इंटलेक्च्युअल थिंकिंग ज्या पार्टमध्ये होतं ब्रेनमध्ये, त्याला आम्ही निओकॉर्टेक्स म्हणतो. निओ म्हणजे नव्याने डेव्हलप झालेला आहे, इतर प्राण्यांच्या पेक्षा नव्याने डेव्हलप झालेला आहे, त्याला निओकॉर्टेक्स म्हणतो.
हं. हं. Okay. So it was developed at that time की हे कालांतराने होत गेलं?
ही इव्होल्युशनरी प्रोसेसमध्ये होत गेलेलं आहे हळूहळू, over a period of thousands of years.
Okay, okay, okay. हं, म्हणजे कोणीतरी चुकीचं फळ खाल्लं, गेला. हे नाही खायचं रे.
हा, इथपासून ते झालंय.
इथपासून.
So initially they were hunters, they become hunter gatherers.
Right.
मग गॅदरिंग करताना त्यांना नवीन नवीन इनोव्हेशन्स यायला लागले. मग कुठेतरी धान्य धान्य साठवणं सोपं होतं.
धान्य बरेच दिवस टिकायचं. मग हे कळालं त्यांना. मग ते कुठेतरी पडलं असेल, पेरलं, उगवलं. मग ते त्यांना कळालं, अरे हे पेरलं उग उगवतंय, सोपं आहे. मग शेती करायला लागले. शेतीत एक्सेस उत्पन्न व्हायला लागल्यावर व्यापार सुरू झाला, की मी तुला धान्य देतो, तू माझ्या चपला शिवून दे, मी तुला धान्य देतो, तू माझे कपडे शिवून दे, मी तुला धान्य देतो, तू माझ्या गाडीच्या अ, माझे बैलगाडीचे अवजारं बनवून दे किंवा शेतात वापरणारे अवजारं बनवून व्या वस्तू विनिमय सुरू झाला. मग त्याचा पुढे अ, व्यापार सुरू झाला. त्याच्यामध्ये अ, करन्सीज वापरायला लागले. आज आपण सत्ता, संपत्ती, संतती, प्रतिष्ठा, आरोग्य, रिलेशनशिप अशा सहा गोष्टी साठवतो.
वॉव!
आणि ह्या सहा गोष्टींनाच भरभरून मिळालं की आपण काय म्हणतो, याचं आयुष्य सक्सेसफुल झालं.
हं.
सो यशस्वी म्हणजे हे सक्सेसची डिझायर आहे. ह्याच सक्सेसच्या डिझायर आहेत. तुम्ही जे परफॉर्मन्स अँक्झायटी म्हणताय ना, ती काय आहे? सत्ता, संपत्ती, संतती, प्रतिष्ठा, आरोग्य, रिलेशनशिप या सहा गोष्टींपैकी काहीतरी मिळवायचंय किंवा आहे मिळवलेलं ते गमवायचं नाहीये. याला सक्सेस म्हटलंय आपण. आणि त्याच्याच डिझायर आहेत आणि त्याच फिअर ऑफ फेल्युअर निर्माण करतात, त्याच परफॉर्मन्स अँक्झायटी निर्माण करतात. आता ह्या डिझायर कशासाठी येतात हे आपण शोधलं पाहिजे. म्हणजे हे मी माझ्या स्पिरिच्युअल जर्नीमध्ये दोन हजार पाच सालापासून भगवद्गीता, योगसूत्र, विवेक चूडामणी हे वाचता वाचता मला एक एक गोष्ट अशी त्यातून लिंक मिळत गेली की आता ॲक्च्युअली आधी आपण गोष्टी जमा करायला सुरुवात केली तर ह्या सहा गोष्टी आता रिफाईंड स्वरूप झाले त्याचं.
हं.
पण ह्या गोष्टी मी का गोळा करतोय, मला काय त्याच्यातून मिळवायचंय? मूल होण्या झाल्यावर काय मिळतं माणसाला?
आनंदच.
आनंद मिळतो. सत्ता पाहिजे आनंदासाठी, संपत्ती पाहिजे आनंदासाठी, संतती पाहिजे आनंदासाठी, प्रतिष्ठा पाहिजे आनंदासाठी, हेल्थ पाहिजे आनंदासाठी, रिलेशनशिप पण आनंदासाठी.
आनंद इम्पॉर्टंट. <chuckles> आरोग्य, रिलेशनशिप पण.
सो सगळ्या गोष्टी आता लग्न केल्यावर रे-, लग्न कशासाठी करतो माणूस? आनंद मिळवायला की दुःख मिळवायला?
हं. नाही सर, संतान प्राप्ती मे बी, वंश जागे बढावं.
ते आहे ना, त्याच्यातून आनंद मिळतो म्हणून.
आनंदच, बरोबर. आवडता व्यक्ती असेल तर. <laughs>
नाही <laughs> व्हायचंय अजून, त्यामुळे तुम्हाला हे आत्ता बोलता येते तुम्हाला, आम्हाला ते बोलता नाही येणार.
हां. हं. <laughs>
<laughs> सो बेसिकली आपली सगळी धडपड आनंद मिळवण्यासाठी चाललेली आहे.
हं. खरं आहे, खरं आहे.
सो ॲक्च्युअली आपल्याला सक्सेस नकोय, त्या सक्सेसमधून मिळणारा आनंद हवाय.
मिळा आनंद हवा आहे.
आम्ही पेशंटला विचारतो, तुम्हाला बाळ होईल मग ती मंद चालेल?
हं.
Nobody is ready for it. So दुःखाचं ब-, पॅकेज जोडून दिलं सोबत तर घ्यायला तयार नाही कोणी.
नाही, नाही.
म्हणजे बाळ नकोय, बाळामधला आनंद हवाय. सो ॲक्च्युअली ह्या डिझायर ज्या आहेत त्या सक्सेसच्या नाहीच आहेत, ह्या प्लेजरच्या डिझायर आहेत, त्या सक्सेसमधून मिळणाऱ्या प्लेजरच्या डिझायर.
हं.
मग जेव्हा तुम्हाला जर एखाद्या, अ, फिअर आणि एन्झायटी कमी करायची असेल आयुष्यातली, तर तुम्हाला you will have to search की ह्या आनंदाची ही जी डिझायर आहे, बाह्य आनंदाची डिझायर सक्सेस म्हणून, ती कुठून येते, ती का येते माझ्यामध्ये, ती कशी कमी करायची, हा विचार जर केला तुम्ही तरच तुम्ही त्याच्यावरती सोल्युशन काढू शकता.
हं. बरोबर.
काय वाटतं तुम्हाला, कुठून येते? मी एक उलटा प्रश्न विचारतो, प्रिव्हिलेज घेतो.
नाही, बरं आहे सर. अ
<laughs>
उत्तर शोधावे लागतील सर असं. हं.
मला एवढा आनंद हवा आहे, त्यासाठी मला एवढी सक्सेस मिळाली पाहिजे.
Sir, it is unending मला वाटतं. त्याचा काही बार सेट नाहीये.
हा, ते बाहेरचं अनएंडिंग आहे. बाहेरच्या स- ह्या प्लेजरचे सहा क्वालिटी आहेत.
हं, हं.
तो अल्प आहे, क्षणिक आहे, अस्थिर आहे, अस्थायी आहे, परावलंबी आहे आणि असमाधानकारक.
हं.
आणि ह्या सहा क्वालिटीज प्रकृतीने मुद्दामून ठेवलेल्या आहेत, कारण ही प्रोसेस कॉन्स्टंटली करत करत राहायला पाहिजे.
हं.
म्हणजे एकदा पगार मिळाल्यावरती आयुष्यभराचं होणार आहे का? एकदा जेवल्यावर आयुष्यभराचं होणार आहे का?
हं, नाही. बरोबर.
नाही. शरीराचं पालन पोषण रक्षण प्रजनन करण्यासाठी या गोष्टी सातत्याने केल्या जाव्यात म्हणून त्याचं स्वरूपच त्या आनंदाचं असं ठेवलंय की आनंद अल्प आहे, क्षणिक आहे, अस्थिर आहे, अस्थायी आहे, परावलंबी आहे आणि हा असमाधानकारक, कधीही समाधान करणार नाही तुमचं.
असमाधान आहे.
एकदाच खाऊन समाधान झालं असतं तर परत खाल्लंच नसतं लोक.
बरोबर आहे.
So basically हां, सो हे होत राहावं म्हणून केलेलं आहे तसा.
It's not one time.
पण ह्या आनंदाची भूक लागतेच का?
हं.
काय काय वाटतं, काय कारण
Sir, we should live in moment or anything तेवढंच करावं सध्या, कारण जे मिळतंय ते तर मिळत राहणार.
असेल? <laughs> बरं, दुसऱ्या प्रकारे विचारतो मी.
हं, हं.
तुम्ही वाळवंटातून चाललाय का? तुमच्याकडे भरपूर पाणी आहे उंटावरती, दर दोन तासाला पाणी पिताय, वेल हायड्रेटेड आहात.
हं.
आणि मध्ये एक रस्त्यात ओयासिस लागलं, जिथे एक पाण्याचं डबकं साठलंय आणि अनेक दिवसापासून साठलेलं पाणी आहे, त्यातच उंट पाणी पिताय, शेळ्या पाणी पितायत, पाणी गढूळ झालंय. ते पाणी तुम्ही प्याल का?
नाही.
आणि जर दोन दिवसापूर्वी तुमचं संपलेलं असेल तर?
त्याला माझ्याकडे जर काही मग किंवा काय असेल, मे बी I try की त्याला थोडंसं पहिले तर धावत उडी मारणार, पिणार.
दोन दिवसापूर्वी पाणी संपलंय. <laughs> सो बेसिकली काय आहे, तुम पाणी संपलं, शरीरातलं पाणी कमी झालं, तहानेने जीव व्याकुळ झाला.
बेसिक ते.
मी म्हटलं व्याकुळ करते तुम्हाला प्रकृती.
मी हे आता जे उत्तर दिलं ना सर, हे मी या प्रेझेंट कंडिशनमध्ये देतोय. पण जे डायरेक्ट उडी मारणार ना, ते दोन दिवसाचं तहानलेला जीव.
हां, तहानलेला जीव, करेक्ट.
बरोबर.
तहानलेला जीव जेव्हा असतो तसं म्हणजे जेव्हा तुमच्या शरीरातलं पाणी कमी झालं, तहानेने जीव व्याकुळ झाला, तेव्हा तुम्ही तो विवेक बाजूला ठेवला की हे पाणी गढूळ आहे, खराब आहे, चांगलं आहे, हा ते पाणी मला बाधेल नाही बाधेल, हा विवेक बाजूला ठेवला.
ते प्यायचं आहे पहिले. हं.
तसंच तसंच ज्या वेळेला तुमचा आंतरिक आनंद कमी पडतो आणि आनंदासाठी जीव व्याकुळ होतो, तेव्हा तुम्ही हे अपेक्षांचं गढूळ पाणी पिता. कारण ह्या अपेक्षांचं गढूळ पाणी पिल्यानंतर तुम्ही म्हणजे डिझायर ऑफ सक्सेस, सी आनंदाची डिझायर आली की डिझायर ऑफ, त्या प्रमाणात डिझायर ऑफ सक्सेस येणार, त्या प्रमाणात फिअर ऑफ फेल्युअर येणार, त्या प्रमाणात परफॉर्मन्स अँझायटी येणार, त्या प्रमाणात तुमचं चित्त विचलित होणार कामावरून, त्या प्रमाणात तुमच्या कामाची क्वालिटी, क्वांटिटी, कन्सिस्टन्सी ढासळणार आणि त्या प्रमाणात तुम्ही फेल्युअरकडे जाणार.
सो हे गढूळ पाणी आपण का पितोय अपेक्षांचं? कारण आपण स्वतःला आतून आनंदी ठेवायला कुठेतरी कमी पडतो. मग आतून आनंदी ठेवण्यासाठी काय करायला पाहिजे ह्याच्यावरचे एकदा उपाय आपल्याला सापडले की then we can.
Sir, कधी सापडतात?
<laughs> सापडलेत ना ते, असं नाही सापडतात.
<laughs>
मी if you want I can tell you.
वयाच्या कोणत्या उंबरठ्यावर सापडू शकतात असं काही?
नाही नाही असं नाही आहे ते.
की स्वतः शोधायचे?
सगळ्या दुःखाचं कारण अविद्या आहे, लक्षात ठेवा.
हम्म.
वयाच्या कुठल्या टप्प्यावर मिळेल ते नाही. शंकराचार्यांना सहा वर्ष सहाव्या वर्षी मिळालं होतं ते.
बरोबर.
आता आपल्याला उशीर लागलाय कारण आपली बुद्ध म्हणजे आपण थोडेसे गाढव आहोत म्हणून आपल्याला उशीर लागलाय.
हम्म.
अविद्या आहे ती. अविद्या is a main cause of all suffering.
Right.